नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी श्रेया दर्शन माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. मी आज तुमच्यासोबत सुरणची भाजी शेअर करणार आहे. तर त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून छान छान रेसिपी तुमच्यापर्यंत येत जातील. तर तुम्ही बघू शकता मी या ठिकाणी पाव किलोच्या आसपास असं सुरण आणलेलं आहे. सुरण जे असं पूर्ण गोल असं बाहेरून त्याला असं एकदम डार्क चॉकलेटी कलरचं असं ते पूर्ण कवर झालेलं असतं. अशा प्रकारे सुरण असं तुम्ही बघू शकता, व्हिडिओ तुम्हाला दिसत असेल. तर भरपूर म्हणजे घरामध्ये बनवलं जातं, खूप पौष्टिक आहे आणि छान लागते याची भाजी. तुम्ही नक्की आवर्जून करून बघा. तर सुरणची भाजी बनवण्यासाठी काय करायचं आहे, ज्यावेळेस आपण सुरण आणतो त्याचं वरचं जे चॉकलेटी आहे ते सर्व आपल्याला काढून घ्यायचं आहे, ते आपल्याला यूज नाही करायचं राहत. ते पूर्ण साल आपल्याला मी विळकीच्या साहाय्याने, तुम्ही सुरीच्या साहाय्याने काढून घेतलं तरी चालेल. मी विळकीने सर्व जे आहे बाहेरचं जे चॉकलेटी असतं ते सर्व काढून घेतलेलं आहे. आणि त्या सुरणचे तुम्ही बघू शकता पनीरचे आपण तुकडे कसे करतो पनीरच्या भाजीसाठी, त्या पद्धतीने त्या सुरणचे मी तुकडे केलेले आहे. आता तुम्ही असं समजू शकता की आपण जर बटाटा जसा आहे तसंच हे सुरण आहे, पण जमिनीखालीच येत असतं. तर त्या पद्धतीचंच आहे. ही भाजी बनवण्यासाठी आपण याच्यामध्ये भिजत घातलेली हरभऱ्याची डाळ आपल्याला लागणार आहे. तर मी ही जी हरभऱ्याची डाळ आहे ती रात्रभर भिजत घातलेली होती, सकाळी मग ही भाजी मी बनवत आहे. आता हरभऱ्याची डाळ एकदम थोडीशी जरी असते तरी चालते, पण आवर्जून घालायची कारण त्याने खूप छान चव लागते. तर मी रात्रभर भिजवलेली हरभऱ्याची डाळ याच्यात घातलेली आहे. आता आपल्याला भिजत का घालायची, जेणेकरून आपण ज्यावेळेस दोन्ही सोबत शिजवणार आहोत कुकरमध्ये, तर एका शिट्टीत ते दोन्ही सोबत शिजणार आहे. जर आपण डायरेक्ट हरभऱ्याची डाळ घातली तर तिला 2-3 शिट्ट्या जास्त लागतात शिजण्यासाठी. ती भिजवून घातली तर मग ती एका शिट्टीत पूर्णपणे व्यवस्थित शिजते. त्यानंतर काय करायचं आहे, ते सर्व व्यवस्थित स्वच्छ धुवून ते आपण सुरण आणि डाळ कुकरमध्ये घालायची, पाणी घालायचं, थोडी हळद, तेजपान आणि थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे. आता सुरण जे आहे ते अगदी बटाट्यासारखंच असतं, त्याच्यामध्ये पटकन शिजतं. तर तुम्ही कमी गॅसवर शिजवणार असाल तर एक शिट्टी होण्याच्या आधी तुम्ही बंद केला तरी चालेल गॅस, किंवा तुम्ही मोठा गॅस असेल तर मग मी एक पूर्ण शिट्टी झाल्यानंतर बंद करायचा. खूप पटकन शिजतं ते कुकरमध्येही. त्यानंतर काय करायचं, त्या भाजीसाठी आपण वाटण बनवून घेणार आहोत. त्यासाठी मी खोबरं, कांदा घेतलेला आहे एक भाजून गॅसवर. त्यानंतर आलं, लसूण, कोथिंबीर घेतलेली आहे. कांदा जो आहे तो गॅसवर भाजूनच घ्यायचा, कारण त्याची खूप छान चव लागते आणि जो वाटण बनतं ना ते आपलं ते खूप छान लागतं, त्याची चव पण खूप छान लागते गॅसवर भाजल्यामुळे. त्यानंतर काय करायचं आहे, गॅसवर तवा ठेवायचा, त्याच्यावर मी खोबरं घातलेलं आहे. आता तुम्ही खोबरं बारीक किसून घेतलं तरी चालेल, मी या ठिकाणी काप करून घेतलेलं आहे त्याचे, पण तुम्ही किसणीने किसून घेतलं तरी चालेल. आता 2 जणांची ही भाजी बनवत आहे त्याच्यामुळे एवढंच घेतलेलं आहे. तुम्हाला जास्त जणांची बनवायची असेल तुम्ही जास्त घेतलं तरी चालेल. त्यानंतर खोबरं जे आहे ते आपल्याला एकदम असं तेल टाकून लालसर भाजून घ्यायचं आहे. आपल्याला हा काळा मसाल्याचं ते वाटण बनवायचं आहे, त्याच्यामुळे आपण लालसर भाजून घ्यायचं आहे खोबरं, बिलकुल पण सफेद नाही ठेवायचं. तर तुम्ही बघू शकता तेल घातल्यामुळे खोबरं जे आहे पटकन भाजलं जातं. आणि असं वाटण बनवून जर भाजी बनवली तर खूप टेस्टी लागते. तुम्ही आवर्जून असे करून बघा. तर तुम्ही बघू शकता खोबरं आहे आपलं बऱ्यापैकी भाजत आलेला आहे, पण तरी देखील काही काही सफेद असेल तर व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. कोणतीच खोबऱ्याचं जे आहे ते असं सफेद नाही राहू द्यायचं, व्यवस्थित असं काळा लालसर होतं खोबरं भाजून घ्यायचं आहे. खोबरं भाजून झालं की मी ते मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर काय करायचं आहे, थोडं आलं लसूण पण तव्यावर थोडंसं परतून घ्यायचं आहे. एकदम असं भाजायचंच नाही, पण थोडंसं नॉर्मल परतून घ्यायचं आहे, ते जेणेकरून काय होईल त्याची छान चव लागते. आणि तेही मी कुकरच्या मिक्सरचे जे भांडं आहे त्याच्यात काढून घेतलेलं आहे. आता जो कांदा मी गॅसवर भाजलेला होता तो देखील आपल्याला या तव्यावर गरम करून परतून घ्यायचा आहे, कारण कांदा वरतून भाजला जातो पण मध्ये जे व्हाईट मध्ये तो व्हाईट तसाच असतो, त्याच्यामधला व्हाईट पार्ट आहे तो सुद्धा आपल्याला व्यवस्थित लालसर होतं भाजायचा आहे. अशाने काय होतं, आपलं वाटण जे आहे ते खूप छान बनतं आणि भाजीची टेस्ट पण खूप छान लागते. आणि तेल टाकून भाजायचं आहे, त्याच्यामुळे खूप छान चव येते भाजीला. तुम्ही आवर्जून अशा पद्धतीने वाटण करून नक्की भाजी बनवा सुरणची, खूप छान लागणार आहे. म्हणजे तुम्ही टमॅटो कांदा दळून त्याची पेस्ट बनवून पण तशी भाजी बनवू शकता सुरणची, अशा पद्धतीने बनवू शकता. पण तुम्ही जर अशा पद्धतीने बनवलं तर खूपच छान लागतं. तुम्ही नक्की एकदा आवर्जून करून बघा. तर व्यवस्थित असा आपला कांदा जो आहे तो पण भाजला गेलेला, तो पण मी मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलेला आहे. कोथिंबीर जी आहे ती पूर्ण तव्यावरून फिरवायची, जेणेकरून जे काही तेल आपण घातलं सर्व ते कोथिंबीरला लागून जातं. आणि कोथिंबीर थोडीशी नॉर्मल अशी परतून घ्यायची आहे, जास्त नाही पण एकदम नॉर्मली अशी फिरून घ्यायची तव्यावर गरम याच्यावर. आणि ती पण आपण आता त्या भांड्यात काढून घेऊन ते पूर्ण जे वाटण खोबरं, आलं, लसूण, कांदा ते साहेब व्यवस्थित असं मिक्सरमध्ये दळून घ्यायचं, पाणी टाकून त्याची एकदम बारीक अशी पेस्ट करायची. तुम्ही बघू शकता व्हिडिओ तुम्हाला दिसत असेल. तर तशा पद्धतीने आपण त्याचं वाटण करून घेतलं. आपलं एका साईडला तुम्ही बघू शकता तर सुरण डाळ ते पण शिजलेलं आहे. अगदी म्हणजे आपण डाळ जर भिजवून टाकली ना तर दोन्ही पण सोबत व्यवस्थित एका शिट्टीत शिजतं पण. अशा पद्धतीने शिजून घ्यायचं. आपलं बटाटा कसं असतं त्याच पद्धतीचं हे असतं. तुम्ही आवर्जून करून बघा, ही भाजी खूप छान लागते आणि पौष्टिक पण खूप आहे ही भाजी. आता त्या भाजीला आपल्याला फोडणी द्यायची आहे, तर त्यासाठी मी एक कढई घेते, त्यात तेल घातलेलं आहे 2 चम्मच. ते वाटण जे बनवलं होतं ते घातलेलं आहे. आता ते वाटण घातल्यानंतर जो मसाला आहे वाटणचा तो व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. त्याला एकदम तेल सुटोसर आपल्याला परतून घ्यायचं आहे, कारण ते सर्व आपण म्हणजे तेल सुटोसर परतवलं तर त्याची टेस्ट जी आहे ती खूप आणखी म्हणजे लागते छान. त्याच्यामुळं आपण व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मी पूर्ण असं परतून घेत आहे. ज्यावेळेस आपण परतवत असतो त्याच वेळेस आपल्याला त्याच्यामध्ये आपले मसाला डब्यातले जे काही मसाले असतील म्हणजे हळद, लाल तिखट, काळा मसाला, तुमच्याकडे गोडा मसाला किंवा गरम मसाला वगैरे जे काही तुम्हाला टाकायचे असेल मसाले ते सर्व तुम्ही ह्या भाजीत टाकायचे आहे. तुमच्या आवडीनुसार तुमच्या चवीनुसार तुम्ही त्यात मसाले घालायचे आहे. माझ्याकडे लाल तिखट होते, काळा मसाला, गरम मसाला, थोडीशी हळद हे सर्व मी घातलेलं आहे. थोडंसं मटण मसाला जर घातला ना तर याने आणखी छान चव लागते ह्या भाजीची. तुम्ही आवर्जून असेल तर नक्की घालून बघा. व्यवस्थित असं ते सर्व मसाले घालून व्यवस्थित परतवायचा आपला मसाला. ते बघू शकता मस्त परतला गेलेला आहे आणि मस्त जसं गोळा होत आहे तो असं कढईला आता चिपकत नाही आहे. अशा समजून घ्यायचं की आपला मसाला परतवला गेलेला आहे. मिक्सरच्या भांड्यात जो मसाला लागला होता आपण ते थोडं पाणी घालून घ्यायचं आणि ते हिसळून त्या फोडणीत घालायचं त्या मसाल्यांच्या आणि व्यवस्थित मिक्स करून तो जे वाटणाचं आपण आपली फोडणी आहे ती व्यवस्थित शिजून द्यायची आहे थोडीशी, कारण आता आपण आपलं सुरण पूर्णपणे शिजलेलं आहे, त्याच्यामुळे आपण हे व्यवस्थित एक उकळी असतं थोडंसं शिजून घ्यायचं आहे आणि मग त्याच्यामध्ये आपण सुरण वगैरे घालायचं आहे. आता आपण याला चवीनुसार थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे आणि थोडा वेळ शिजू द्यायचं. तुम्ही बघू शकता थोडंसं तेलही सुटत आहे त्या मसाल्याला वरती. अशा पद्धतीने थोडंसं उकळलं की मग त्याच्यामध्ये आपण जे सुरण वगैरे शिजवलं होतं डायरेक्ट पाण्याचं ते सर्व आपण त्याच्यात घालायचं आहे. व्यवस्थित मिक्स करायचं, ज्याप्रमाणे आपल्याला कन्सिस्टन्सी ठेवायची असते, पातळ थोडीशी घट्ट, त्याप्रमाणे पाणी ॲड करायचं तुम्हाला वाटलं तर, आणि वरतून कोथिंबीर वगैरे टाकायची. तर आपली भाजी एकदम तयार आहे. तुम्ही बघू शकता. नक्की अशा पद्धतीने सुरणची भाजी करून बघा, खूप छान लागते. आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तर तुम्ही बघू शकता मस्त एक उकळी आलेली आहे भाजीला, तरी पण एकदम मस्त आलेली आहे. तर नक्की करून बघा ही भाजी सुरणची अशा पद्धतीने खूप छान लागते आणि त्याची टेस्ट पण एकदम मटनच्या भाजीसारखी लागते. नक्की करून बघा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्हाला ही भाजी कशी वाटली आणि तुमच्याकडे सुरणची भाजी कशा पद्धतीने करता मला कमेंटमध्ये नक्की सांगा. कारण मी माझ्या माहेरी कधीच ही भाजी खाल्ली नाही, माझ्या सासऱ्यालाच ही भाजी मी शिकलेली आहे. तर तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you.